तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघूया की आजचं हवामान कसं राहणार आहे. तर आज आहे आठ आठ वाजलेला आहे आज, तर गुरुवार सव्वीस तारीख आहे आज. तर आपण आजचं हवामान बघूया की कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपण जाऊया पुढे. तर आता वाजलेले आहे आठ, तर आठ वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे? तर जसं की मुंबई, जालना, नाशिक, औरंगाबाद, सांगली, सोलापूर, पणजी, सुरत या सगळ्या भागात आपल्याला सकाळपासूनच पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर तसंच नांदेड, अकोला, जळगाव, नागपूर, चंद्रपूर, रायपूर, कोरबा, जगदलपूर, जगदलपूर, चंद्रपूर, रामगुंडम या साईडला आपल्याला पाऊस दिसत आहे. तर विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर तर मित्रांनो आपण बघूया की सांगली, सोलापूर, हैदराबाद, विशा विजयवाडा, नेल्लोर, मंगळुरू या भागात पण आपल्याला सकाळपासूनच पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर जगदलपूर, कोर्रा, रायपूर, राऊरकेला, भुवनेश्वर या भागात पण आपल्याला सकाळपासूनच पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघत होतो सकाळचं आठ वाजेनंतरचं वातावरण कसं राहणार आहे. तर आपण बघूया की दहा वाजेनंतर काय बदल होणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर सकाळी दहा वाजेनंतर वातावरणात बदल येणार आहे. तर नाशिक या भागात आपल्याला पाऊस कमी होण्याची शक्यता अंदाज आहे. तर तसंच की मुंबई, हैदराबाद, औरंगाबाद या भागात पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर नागपूर, जळगाव, अकोला, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड, जगदलपूर, रायपूर या भागात पण आपल्याला सकाळपासूनच कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर आपण बघूया की इंदोर, भोपाळ, जगदलपूर, सिंगोली, राऊरकेला, कोरबा, रायपूर, नागपूर, सुरत, पुणे या भागात पण आपल्याला सकाळपासूनच पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की बारा नंतर वातावरण कसं राहणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण बघूया की बारा वाजेनंतर नांदेड, पुसद, लोणार, अकोला, आदिलाबाद, चंद्रपूर, बीड, रामगुंडम, कापसी, बिजापूर या भागात पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर सातारा, डोपली, मुंबई, पालघर, नाशिक, वलसाड, सुरत, नंदुरबार, खंडवा, बडोनी, बडोदरा या भागात पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर इटारसी, भोपाळ, इंदोर, रतलाम, आगर, मंदसौर, मनसाना या भागात पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर लोणार, अकोला, अमरावती, पुसद, आदिलाबाद, नांदेड, लातूर, बीदर, सिद्दीपेठ, हैदराबाद, सातारा, पुणे, डोपली या भागात पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर औरंगाबाद, वलसाड या भागात आपल्याला आज दुपारनंतर जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण असेच दुपारनंतर छोटीशी अपडेट देणार आहोत. तर त्या अपडेटमध्ये आपण सांगणार आहोत की दुपारी एक ते संध्याकाळी बारा वाजे लोकचं वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.